शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
8 दिवसात सुधारणा नाही केली, कर्मचारी माझ्या वार्डाचं नालीचं पाणी आलं तर मी तुमच्या कर्मचारी हात बघून घेईन. मी क्लिअर सांगतोय. मी तुम्हाला काळा फासेल सर्वांना, काळा फासेल, नाही तर इथला बदली करेल आणि दुसरीकडे पाठवेल मी साहेबांना.
स्वच्छ पाणी द्यायचा पूर्ण प्रयत्न करू.
आम्ही डायरेक्ट हलणार नाही जोपर्यंत सर्वांच्या बदली होणार तोपर्यंत हलणार नाही इथून. तुम्ही फक्त तुमच्या खुर्च्या तोडताय, आम्ही क्लिअर सांगतो.
नाही सर, असं नाही.
हे आम्ही सांगतोय, तुम्ही तुमचे टेंडर कशात आहे त्याच्याकडे लक्ष आहे.
आता आता इथून सॅम्पल घेऊन दाखवू शकतो मी पाण्याचं.
तुमचे टेंडर काय चालू आहे, निघताय कसे आहे. एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला स्वतः जाणील की यांना कसं काय समजू.
जर मीटरचा जो विषय होता
त्या 8 दिवस आमच्याकडे ठेवतो, बाकीचं मग बाकी तुमचा बघतो मी सर्व कर्मचाऱ्याचा हा सांगतोय. तुम्ही आज वसंत टाकीचा रेग्युलर भाग होता, वसंत टाकीला कसं काय पाणी सोडता? आमचं 3 दिवस लेट केलं, वसंत टाकीला रेग्युलर कसं काय केलं पाणी? केसला आम्ही घाबरणार नाही, कारण आम्ही तुम्हाला आमच्या स्वतःच्या याच्याने आम्ही सर्व टॅक्स भरताय लोक, आम्ही नक्की काळा फासल्याशिवाय राहणार नाही.
सर, मी माझ्या साईडने पूर्ण प्रयत्न करतो ते करायचं.
हे मध्ये 8 दिवस झाले पाणी नाहीये, तुम्ही इथे लोक काय करत असता? 8 दिवस म्हणजे सॉरी 8 दिवस झाले. आधी पाणी होतं भुसावळ शहरातलं, त्याच्या आधी 5 दिवस होता, 8 दिवस आम्ही सहन केलं. 8व्या 9व्या दिवशी, आता 10व्या दिवशी सांगितलं तुम्ही, 10व्या दिवशी पण येत नाही. 13 दिवस झाले पाणी येत नाही इथे लोकांना. बरं पाणी येते तर पूर्ण नाल्याचं पाणी येत आहे 13. आणि विशेष नागरिकांच्या लोकांना किंवा मी नगरसेवक आहे, मलाही का तुमच्या वालमनला माहिती नाही की पाणी केव्हा येईल वार्डात.
आपलं असं झालंय की आपली जी रॉ वॉटरची जी पाईपलाईन आहे ती लीक झाली 2 दिवसापूर्वी, त्यामुळे आपलं ते पाणी आणि आपण सिटी कॉलनीचं पाणी सोडलं होतं.
अहो लीक, एक मिनिट थांबा. नाही तुम्ही बोललो का माझ्या यांचं सर्व आहे. तुमचा पाणीचा लीक झालाय तर तुमचं आता हे बंद आहे का पाणी?
आपली एकच पाईपलाईन चालू आहे, त्यामुळे पाणी कमी आहे.
मग एक पाईपलाईन आहे तुमची, तर तुम्ही आज वसंत टाकीचा रेग्युलर भाग होता, वसंत टाकीला कसं काय पाणी सोडता? आमचं 3 दिवस लेट केलं, वसंत टाकीला रेग्युलर कसं काय केलं पाणी?
ठीक आहे,
याच्यावर उत्तर द्या मला, बाकीचं उत्तर देऊ नका. की आज जरा परवा आमचं पाणी होतं, तुम्ही काल तुमचा वालमान आम्हाला परवापासून म्हणतोय संध्याकाळी येईल, परवा येईल,
आपण सोडलं होतं
रात्री 10 वाजता येईल.
रात्री येईल. अहो तुमच्या कर्मचाऱ्यांना तरी माहिती का की पाणी केव्हा येईल?
सिंधी कॉलनीला. ॲक्च्युली आमच्या शेड्यूलनुसारच आम्ही सोडणार होतो, परंतु ते लीक झाला.
काही केव्हा तुमचा शेड्यूल किती दिवसांनी बिघडला मला सांगा. तुमचा शेड्यूल किती दिवस झाले बिघडलेला आहे?
ॲक्च्युली आता हे जे आम्ही हे जे पाईपलाईन लीक नसती झाली ना, तर तुमच्या बरोबर टायमावर आलं असतं.
मी तुम्हाला याचं उत्तर, याचं हे उत्तर माझं नाहीये की तुमचं काय झालं. तुमचा शेड्यूल किती दिवस झाले बिघडलेलं आहे सांगा मला.
किती दिवसात सुधारणार आहे ते?
किती? नाही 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 सुधारणार नाहीये.
तुम्ही बोला म्हणून
तुमचं शेड्यूल हे किती दिवस झाले खराब झालेलं आहे मला सांगा.
आणि तिथं थोडंफार काही झालं तर पुढे मागे होतच राहत आहे ना.
दिवस सांगा मला, दिवस की 8 दिवस झाले, 1 महिने झाले, 6 महिने झाले की आमचा शेड्यूल खराब झालेला आहे, हे मला दिवस सांगा.
हे पहा, मध्यंतरी पाऊस जेव्हा पडला त्या पावसामध्ये आपली जवळपास 12-13 तास लाईट गेलेली होती.
हा,
त्यानंतर अधूनमधून लाईट ये जा करत होती, त्यावेळेस आपल्याला थोडं डिले झालं होतं. त्यानंतर मग आपण हळूहळू ते रिकवर करत आणलं होतं. परंतु आता ही पाईपलाईन जी आपली आहे सेकंड पाईपलाईन, जी रॉ वॉटरपासून WTP पर्यंत येते.
आता ते कुठे 2 दिवसापासून पाणी चालू आहे का?
अहो आम्ही जेव्हा पाणी देशमुखला फोन केला, देशमुखचा फोन तर स्विच ऑफ आहे, आताही फोन आहे. तुम्ही तर नवे, तुम्ही किती दिवस झाले तुम्हाला?
मी ऑगस्ट
ऑगस्ट पासून. तुम्हाला म्हणजे तुमच्यापेक्षा नक्की सिनियर देशमुख आहे इथे, त्यांना माहिती इथलं सर्व काही. आम्ही त्यांना फोन केला, कधीतरी 15 फोन केला, एक लागला तर देशमुख म्हणतो की पाणी नाहीये नदीत, डिस्चार्ज कमी झालेला आहे.
नाही, मध्यंतरी खरोखर प्रॉब्लेम होता तो.
ऐका ना, मान्य केलं ना. अहो आता तर 5 दिवस झाले नदीमध्ये फुल पाणी, तरी तुम्ही लोकांना पाणी देत नाहीये.
हो साहेब, मध्यंतरी जे नदीतलं पाणी नाही सांगितलं ना, तेव्हा त्यांनी आवर्तन सोडलेलं नव्हतं. त्यामुळे काय होत होतं, आपण पाणी घेत होतो पण मग जॅकवेलची पातळी खाली होत होती, त्यामुळे आपल्याला मोटरी बंद करावं लागत होती. हा,
अहो मग आता जॅकवेलची पातळी आहे, मग आता का पाणी येत नाहीये? बरं ठीक आहे, तुमच्याकडे पाणी आहे, मग वास काय येतो लोकांच्या पाण्यामध्ये?
परंतु
ठीक आहे अहो तुम्हाला काय माहिती गाळ आहे हे बघा, तुम्हाला माहिती, तुम्ही तुमचं बघताय.
नाही सर, आता वास नाही सर. आता हे संच पाणी
एक मिनिट सांगतोय साहेब, तुम्ही जे अधिकारी लोक इथे, तुम्ही पाणी कसं जाते लोकांना काय याच्यावर काहीच करत नाही, तुम्ही फक्त तुमच्या खुर्च्या तोडताय. आम्ही क्लिअर सांगतो, हे आम्ही सांगतोय.
नाही सर, असं नाही. आता आता इथून सॅम्पल घेऊन दाखवू शकतो मी पाण्याचं.
तुम्ही तुमचे टेंडर कशात आहे त्याच्याकडे लक्ष आहे. तुमचे टेंडर काय चालू आहे, निघताय कसे आहे तुम्ही? ते हे प्रोडक्ट जो होता पाण्याचा हा नवीन केला एक वर्ष आधी आम्हाला देशमुख झाले की हा नवीन झाल्यावर पाणी लोकांना स्वच्छ मिळेल, तो झाल्यावर पण तुम्ही होत नाहीये.
हो सर, आता नाही सर, आता
तुमचं सर्व अधिकाऱ्यांचं लक्ष टेंडरवर आहे. एकच आहे, तुम्हाला पगार आहे ना, शासन पगार देतोय, पगारावर समाधानी का तुम्ही लोक?
सर आता समजा पाण्याचं सॅम्पल घेऊन बघा, त्याचा वास घ्या.
अरे इथे काय करता? इथे राहणारे लोक आहे का हे? आम्ही वाड्याचे लोक राहणार आहे.
सो
मग आमच्याकडे प्रूफ आहे, तुम्ही दाखवणार आहे. बघा 3 इंच गाळ आहे, हा गाळ कुठून आला? हा गाळ जेव्हाही लोकांना तुम्हाला सांगा पाणी किती दिवसाआड येतं,
ते शारदानगरमध्ये 2 दिवस पाणी चालू आहे.
पाणी किती दिवसाआड येतं मला सांगा तुम्ही. पाणी
कोण आहे तिथे शारदानगर?
पाणी आपलं सध्या 9 ते 10 दिवसाआड चालू आहे.
अहो 10 दिवसाचं, मग लोकांना जेव्हा आम्ही मोटर लावली पाणी येतं कुठून? हा बघा गाळ, हा गाळ बघा, हा गाळ, हा बाल्टीतला गाळ आहे, हा ती 2-2.5 इंच थर आहे तो गाळ बघा, नालीतला गाळ आहे तो.
म्हणजे लोक कोणी येत नाही, प्रशासन राज आहे.
तो जो एरिया आहे ना,
तुम्ही तर तुम्ही काही पण करणार का?
तो जो एरिया आहे त्या एरियामध्ये पर्टिक्युलर त्या ठिकाणी एखाद्या वेळेस लिकेज झालं असेल तर लिकेजचं पाणी आलं असेल किंवा किंवा दुसरी गोष्ट काय होतं माहिती का, काही वेळेस पाईपामध्ये पाणी संगलेलं असतंय, आम्ही पाणी सोडलेलं नसतंय, त्यावेळेस जर समजा मोटर लावली आणि ते पाणी सक झालं त्यावेळेस ते गाळ मिस्त्री किंवा एखाद्या ठिकाणी ते पाणी येऊ शकतं.
हा, तुम्हाला काय एक मिनिट थांबा. हा ऐका ऐका ऐका, तुम्ही मला सांगू नका. तुम्ही असं सांगता की तुम्ही नवीन आले, नवीन आज जॉईन झालेले आहे. आम्ही हे रहिवासी 20-20 वर्षाचे आहे.
नाही बरोबर आहे सर.
20 वर्षानंतर काय ते गाळ काही पहिल्यांदाच नाही येत आहे काही.
नाही सर आता
एक मिनिट आहे, बरेच दिवसातून गाळ आता आलेला आहे. हा तुम्हाला रेग्युलर येतं का नाल्याचं पाणी आता येत होता का?
हो सर, नाही सर, पावसाळ्यात
मग तुम्ही आम्हाला असे उत्तर का देताय? हे आम्हाला आम्ही याच्यात हे बघा, आम्ही इथे सभापती राहिलो त्या काळात मी स्वतः जातीने आम्ही लक्ष द्यायचे, हे कर्मचाऱ्यांना विचारा, तेव्हा आम्ही एवढं पाणी आलं नाही.
सर आता
आणि आता तुम्ही लोक लक्ष देत नाही इथे याच्यामध्ये, म्हणून तुमच्यामुळे आणि अक्षरशः तुमच्या कर्मचाऱ्यांमुळेच लोकांना त्रास होतोय.
आता हा जो गाळ आला,
तुम्ही याच्यात दखल घेत नाहीये की लोकांना पाणी स्वच्छ कसं मिळेल, लोकांना चांगलं पाणी कसं मिळेल, आणि तुम्ही भेदभाव
पण
तुम्ही आपलं पाण्याचं एक सॅम्पल दाखवा बरं इथलं.
करतात. अरे इथं सॅम्पल काय पाहिजे तुम्ही आम्हाला?
सर
तुम्हाला चला आमच्या वार्डचं सॅम्पल दाखवा, त्याच्यावर काय उत्तर आहे?
सर तुम्ही ते सांगतो की असं पण केसेस होतात की ज्यावेळेस तुमचं पाणी सोडलेलं नसतं परंतु लोक मोटर लावून पाणी भरतात, त्यावेळेस एखाद्या वेळेस ते खराब पाणी येऊ शकतं.
अहो एखाद्या वेळेस नाही, नेहमी ये. मग तुमच्या कर्मचारी, अरे आम्ही तुम्हाला काय माहिती नेहमी येत नाही, तुम्हाला काय माहिती सांगा.
नेहमी येणार नाही सर खराब पाणी. ठीक आहे सर, तुमच्या इथे जेव्हा पाणी येईल तेव्हा मी सॅम्पल
आता मी तुम्हाला सांगतो, एक मिनिट सांगतो तुम्हाला, सांगतो की तुम्ही सॅम्पल दाखवा, नेहमी इथे गंध पाणी असतं. मी सांगितलं, तुम्ही मान्य कराल का की इथे तुमच्याकडे गंध पाणी असतं नेहमी? तुम्ही मान्य कराल का एवढं सांगा फक्त. तुम्ही काय सांगताल हे एखाद्या वेळेस आम्ही,
सर एखाद्या वेळेस नदीत वगैरे गाळ असेल वगैरे त्यावेळेस असेल, पण आता जर मी दाखवलं ना तर आताचं सॅम्पल चांगलंच नाही.
साहेब साहेब इथला सॅम्पल जे आहे, इथलं सॅम्पल तुम्हाला ते क्लीनच मिळणार आहे.
अहो
तुम्ही आता एवढं जर सांगताय तर तुम्ही तिथं तुम्ही म्हणा की आम्ही तिथे सॅम्पल बघतो म्हणून.
तिथं सॅम्पल घ्यायला पाठवा एरिया वाईज.
ठीक आहे सर, सॅम्पल घ्यायला पण माणूस
अरे तुमचे
एक पॉईंट आहे साहेब, एक पॉईंट आहे.
पाठवतो मी.
आमच्या इथे पाणी सोडलं की अचानक पाणी झालं तर त्यांना आम्ही असे मोटर चालू बसायचं, कारण एक एक दीड दीड तास फोन करत बसायचं का नगरसेवकाला विचारा.
टाइम फिक्स पाहिजे म्हणजे टाइम शेड्यूल बिघडायला नको.
काही काही ठिकाणी पाणी वाहत जातं, दोन दोन दिवस पाणी वाहत ते 2-3 दिवस.
तुमचा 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 टाइम टेबल वालमन लोकांना माहिती, वालमन तुमचे कर्मचारी ना.
हो सर, तर आता
अहो तुमच्या त्या देशमुखला माहिती नाही, तो देशमुख पगार फुकटाचा घेतोय.
सर पण मी काय म्हणतो, नाही सर असा काही विषय नाही आहे
त्याचा मोबाईल मग लावा फोन, लावा देशमुखला फोन चालू आहे का तर?
सर, ते वोटिंगसाठी गेलेले आज सुट्टीवर आहेत ते.
अरे आधी नेहमीच आहे त्यांचा.
साहेब तुम्हाला सांगू का साहेब,
बरं सर, सध्या आता विषय असा आहे की वॉटरला प्रॉब्लेम असल्यामुळे ते टाइम टेबल आमचा फिसकटलेला आहे.
तुमचं रॉ वॉटरला अरे किती वेळ टाइम, आम्हाला एक वर्षाला टाइम माहिती नाही की केव्हा पाणी येईल.
फिक्स नसतो ना, फिक्स टाइम पाहिजे फिक्स पाहिजे सर.
तुम्ही याच्या आधी तुम्ही या, आम्ही का आता आता होईल आता होईल, आता आम्ही अक्षरशः आणि तुम्हाला आम्ही इंटिमेट द्यायला आलोय सर्व. आम्ही तुम्हाला आज निवेदन पण देणार आहे. आणि जर तुम्ही या 8 दिवसाच्या आत आमचे पाणी, आमचे बघा देनानगरमध्ये पाणी जेव्हा मोटर दाबली नळाचा नालीचं पाणी येतं, त्याच्यामध्ये रामेश्वर नगरमध्ये तर आत्ताही पाणी तुमचं बंद, तुमच्या वालमालीचं पाणी बंद आहे, पण मोटर दाबली तर नळाचा फेस आणि गाळ येतोय. तुमच्या आमच्या प्रोफेसर कॉलनीमध्ये येतोय, डॉक्टर मावतरकडे, सर्वीकडे काय होतंय माहिती का, आपलं कस्तुरनगर आणि
शारदानगरवर 2 दिवसांनी पाणी चालू आहे.
नवीन
बरं तुमच्या एरियात पण पाणी, बंब कॉलनीत पण एवढं घाण पाणी येत आहे.
गोविंद कॉलनीत बी.
अहो मग गोविंद कॉलनी या ठिकाणी सर्वीकडे, मग तुमचे कर्म तुम्ही करता काय? तुम्ही पेमेंट घेता कशाचं आहे? फक्त या इथे स्वच्छ पाण्याचा घेताय का?
गोविंद कॉलनीमध्ये 3 दिवस झाले पाणी चालू आहे.
मग लोकांना जर
गोविंद कॉलनीमध्ये पाणी चालू आहे
3 दिवस झाले पाणी चालू आहे.
पण
अजून.
कंटिन्यू कधी कुठे
नाल्याचं आहे, नाल्याचं
आणि बम कॉलनी त्याच्या नालावर लागून बम कॉलनी तिथे पाणी नाही आहे.
कुठे कुठे दोन दोन तीन तीन दिवस राहतं, कुठे कुठे पाणीच नसतं.
हे कसं काय तुम्हाला माहिती नाही? तुमच्या
अहो साहेब, सिंधी कॉलनीमध्ये 3-4 दिवस झाले पाणी चालू आहे सारखं.
माहिती नाही तुम्हाला.
शारदानगर आहे साहेब,
तुम्ही म्हणता ना पाणी बंद आहे, मग हे पाणी येतं कुठे या लोकांना?
सिंधी कॉलनीचं आम्ही सोडलं होतं ना, मी तेच सांगतो, सिंधी कॉलनीचं
हो, 3 दिवस कंटिन्यू चालू नाही.
अहो मग सिंधी नाही नाही थांबा, सिंधी कॉलनीचं सोडा.
3 दिवस कंटिन्यू नाही सोडलं. 2-2, 3-3 दिवस.
तुम्हाला एक सांगतो मी साहेब, आज आमचं पाणी तुमच्या वाल्मिकीच्या आज आमच्या एरियात सकाळी त्यांनी सांगितलं की उद्या, काल सांगितलं की काल संध्याकाळी पाणी येईल. संध्याकाळी पाणी नाही येईल म्हणे, आज सकाळी 8ला येईल, पण फक्त 11, ऐका, फक्त 11 पर्यंत येईल आणि 11 नंतर 11 ते 5 वसंत टाकी.
नाही, आता सध्या वसंत टाकी चालू आहे सर.
कारण वसंत टाकी लोक टॅक्स भरताना इकडचे लोक का तुम्हाला दगड मारतात का?
नाही सर, टॅक्स वगैरेचा विषय नाही.
नाही, मग वसंत टाकीला रेग्युलर का देता तुम्ही 8-9 दिवस आडे ना, आम्हाला का 13 दिवस आडे देता इकडे? याचं उत्तर आहे का तुमच्याकडे?
नाही सर, सगळे 9 दिवस आड आहे सर. सगळ्यात 9 दिवसाच्या आधी कोणालाच दिलं जात नाही. 9 दिवसानंतर
अरे आम्ही मान्य करतो ना, मी का 9 दिवसाच्या आधी म्हणतोय का?
साहेब ठीक आहे साहेब. आता
9व्या दिवसाच्या नंतर वसंत टाकीला मिळतोय, आम्हाला 13 दिवस झाले आम्हाला मिळत नाही. म्हणजे आम्हाला तुम्ही लूप लाईनला टाकताय.
ठीक आहे सर, आज संध्याकाळी तुमच्या इथे पाणी येऊन जाईल.
हा, त्या पॅसेंजर सारखा त्यांना एक्सप्रेस पुढे काढताय का तुम्ही?
नाही सर, आज संध्याकाळीच येईल.
साहेब तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही संध्याकाळी म्हणताय, आम्ही तर आलो नसतो सर.
अरे आज संध्याकाळी तर तुम्ही काय सांगता ना, आम्हालाही माहिती आहे संध्याकाळी येणार आहे, पण तुम्ही वसंत टाकीला का सोडलं आज पहिले पाणी? कारण आमच्या लोक आमच्या एरियाचं पाणी वसंत टाकीला का सोडलं? ती वसंत टाकीचा भाग हे बघा, आमच्या त्या लोकांशी दुश्मन नाहीये. तुमचं नियोजन झिरो आहे. तुम्ही हा खरोखर सांगतो, तुम्ही फुकटाचा पैसा घेताय आता तरी.
रात्री 12 नंतर 1 नंतर केव्हाही पाणी सोडतात, रात्रभर जागी राहावं लागतं.
आम्ही तुमच्यावर आमचं नियंत्रण नाहीये. सभापती होते तर सभापतीचं नियंत्रण होतं, आता तुमचा प्रशासन राज चालू आहे. प्रशासन राज म्हणजे तुम्हाला वाटतं की आम्ही काही बोलू शकणार नाही, पण हे तुम्ही अंत बघू नका आमचा. आमचा अंतर जर बघितला तुम्ही तर तुम्हाला हे मोजावं लागेल कुठेतरी, सांगतोय मी तुम्हाला. अहो तुम्ही करताय, पाणी देता कोणाला? चला तुम्ही माझ्या प्रत्येक एरियात चला.
साहेब मी सांगू का, शारदानगर तिकडे कस्तुरनगर तिकडे शारदानगर आहे, ते 2 दिवसाहून पाणी चालू आहे साहेब. मग मला सांगा मग बाबा.
अहो हे यांचा नियोजन, यांना फक्त काय पाहिजे, टेंडर कोणते काढायचे, आता टेंडर कोणते काढायचे, पाईपलाईन कोणती खराब झाली, यांना त्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे.
हॅलो,
तुम्ही लोकांना पाणी द्या ना, त्याच्यात इंटरेस्ट घ्या, लोकांना पाणी द्या. तुम्ही लोकांकरता करता ना, तुम्ही ठेकेदाराकरता का पुढे जाताय एवढा? हा वास येतोय, तुम्ही वास क्लोरीन आहे ना आपलं चालू का नाहीये?
ठेकेदाराचा विषय नाही भाऊ याच्यामध्ये. हो सर, चालू आहे, चालू आहे
संपला तुमचा, तुमचा क्लोरीन संपलाय, आलम आहे ना. मग ह्या वस्तू सर्व असल्यामुळे दुर्गंध वास काय येतो?
सर. आपण
क्लोरीन असल्यामुळे तुम्हाला दुर्गंध वास काय येतो? तुमचा आलम पण आहे, सर्व काही आहे.
सर क्लोरीन वगैरे पण आपलं प्रॉपर टाकलं जाते. पाहिजे असेल तुम्ही आत्ता ह्या पाण्याची ओटी टेस्ट करून दाखवू शकता.
इथे इथे
अहो तुम्ही हा ए थांबा थांबा, ह्या पाणी टेस्ट चला तुम्ही आमच्या वार्डातले टेस्ट करून तुम्हाला पाण्याची त्याची करा, याची काय करता तुम्ही?
ठीक आहे सर, एक काम करूया आपण, जेव्हा तुमच्या इथं पाणी सोडलं जाईल तेव्हा मी स्वतः येतो
अरे सोडलं नाही, आता चला, आता बी आहे पाणी दाबलं की येतंय मोटर नालीचं पाणी.
तर सर ते
तुम्ही किती कर्मचारी ठेवले आहे? तुमचा लिकेजवाला आहे की नाही? लिकेजवाला कोण आहे? लिकेजला कोणाला फोन करायचा? लिकेज बघा बरं, लिकेज तुमचे होत आहे का नाली? मग लिकेज जर नसले तर मग हे का नाही आहेत?
सर आपण इथे ते 1-2 नंबर आपण तक्रार रजिस्टर पण ठेवलेलं आहे.
अहो, तुमच्या लोकांना विचारा, तुमच्या लोकांना विचारा.
त्याला काही उपयोग नाही साहेब, तक्रार काय उपयोग नाही. ना आता का
हे तुमचे काम नाही का? तक्रार तुमच्या कामाने लोकांच्या जर नाल्या इरा माहिती मागे बी बंगाली यांना मी कंप्लेंट केली, साहेब देशमुखलाही कंप्लेंट केली, मी पाठवतो म्हणे, का नाही पाठवता हे आतापर्यंत?
कोणत्या ठिकाणी लिकेज सांगा सर, आताच पाठवतो.
लिकेज आम्हाला माहिती आहे, तुम्ही शोधा.
काय आता आहे ना रेल्वे
आम्हाला नालीचं पाणी कसं काय ते तुम्ही शोधा. आता मी तुम्हाला सांगतोय, मी एरिया सांगतोय नालीचा.
रेल्वे ब्रिज आता 15 दिवसांनी लिकेज आहे साहेब.
आणि जर तुम्ही 8 दिवसात नाही केलं तर मी आजही सांगतो, हे बघा, केसला आम्ही घाबरणार नाही, कारण आम्ही तुम्हाला आमच्या स्वतःच्या याच्याने आम्ही सर्व टॅक्स भरताय लोक, आम्ही नक्की काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे सर, मी माझ्या साईडने पूर्ण प्रयत्न करतो ते करायचं.
हे तुम्ही आता तुम्हाला सांगतोय, हा तुमच्या तोंडाला काळं फासायचं आहे हे तुम्ही बघा, का नाही फसायचं आहे. आवडे कर्मचारी काय करता तुम्ही इथे बसून? तुम्ही वार्डात फिरा ना लोकांच्या की अडचणी कुठे, ऑफिसात बसून काय करणार आहे तुम्ही इथे?
ठीक आहे, ऑफिसला बसून नाही सर, आता आम्ही तेच बघायला.
काय करताय तुम्ही? आम्हाला पाणी स्वच्छ येत नाही, तुम्ही काय करताय ते सांगा. लोकांना स्वच्छ भेटत नाही आहे, वेळेवर भेटत नाही आहे.
ठीक आहे साहेब, तुमच्या पर्टिक्युलर एरियाचा काही प्रॉब्लेम असेल तर मी चेक करतो.
तुमचे नाही, तुम्ही ह्या वसंताईकडे डबल सोडता, आमच्याकडे का नाही सिंगल मोटर, आमच्याकडे सिंगल मोटर सोडता तुम्ही.
प्रेशरही नसतं.
हा प्रेशरनी दुर्गंधी वाहतो, काही क्लिअर झालं नाहीये.
सर, प्रेशरचा जो प्रॉब्लेम आहे हा सध्या क्लिअर झालेला आहे. ते लिकेजमुळे ते लिकेज असतं तर प्रेशरचा प्रॉब्लेम आला नसता.
साहेब हा जो प्रेशरचा प्रॉब्लेम आहे ना, प्रेशर 10 वर्षापासून आहे. अर्धा तास आपण पाणी येतं, नंतर एक एक इंचीचं आम्हाला मोटर चालू करून बघावं लागतं. पाणी येतं की नाही, पाणी येतं की नाही, पाणी येतं की नाही येतं.
वांगी पुरा बोलता
फोन करावं लागतं आम्हाला.
तुमचं लक्ष, तुमच्यासारखे तुमचे कर्मचारी ढिले झालेले आहे.
हे काय साहेब आता
मी तुमच्या कर्मचारी दाखवू नाही, हे बघा मी,
या रेल्वे ब्रिज आहे ना, ते 15 दिवसा नाही काय साहेब, साहेब ऐकून घ्या.
तुम्ही जे म्हणता ना त्याला आणखी एक गोष्ट सांगतो. मुळात तुम्ही पहिले ही गोष्ट लक्षात घ्या की आपली ही जी सिस्टीम आहे ही सिस्टीम भरपूर जुनी झाली, आउटडेटेड सिस्टीम. ही आउटडेटेड सिस्टीम आपण चालून राहिलो, ते तुम्ही पहिले लक्षात घ्या.
अहो तुम्ही मला काहीच सांगू नका, आम्हाला सर्व माहिती आहे. तुम्ही नवीन आहे, तुम्ही ह्या भुसावळसाठी ह्या याच्यासाठी नवीन आहे, आम्ही जुने आहे ना, आम्ही याच्यातलं माहिती आहे आम्हाला आहे ना.
हो सर, तर तेच सांगतो मी तुम्हाला. तर तुम्ही ऍक्च्युली ही जी डिझाईन आहे 12 MLD
तुम्ही आम्हाला सांगू नका ही गोष्ट आहे ही आम्ही आमच्याकडे लोक आले ना वार्डातले, तर आम्ही हे समजून सांगितलेलं आहे लोकांना हे जे आहे. पण आम्हाला एवढे हे पण हे सिस्टीम होती ना आमच्या वेळेस, आम्ही चालवणार ना.
साहेब, ते थोडं वाढत जाते ना सिस्टीम आणि
तुम्हाला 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 याच्यामध्ये जमत नाही, तुम्ही हे सांगायला पाहिजे तोंडाने सोकाय की जाऊ आम्ही कमी पडतोय, आमचे कर्मचारी पण अनुभवने कमी पडताय.
साहेब आता इथे या
जे अनुभवी त्यांना हे सांगा, जे अनुभवी लोक आहेत त्यांना याच्यात पाठवलाय, निवडणूकच्या ड्युट्या लागल्या तर हे सांगा तुम्ही. पण हे नको सांगा की आम्ही हे करतोय. अरे तुम्ही जर करत असते तर आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतो इथे? तुम्ही जर सर्व सक्सेस सर्व तुमचं लक्ष तुम्हाला सांगतो आज नाही, तुमचं लक्ष कोणते टेंडर काढायचे, कोणतं काय करायचं, त्याचं बिल काढायचे, याच्यावर जास्त फोकस आहे तुमचा. तुम्ही वॉटर प्युरिफाईड नवीन केलं, किती खर्च लागेल सांगा सर्व, कितीचा लाखाचं आलं ते कोटीचं?
अजून चालू आहे सर काम.
अहो आता म्हणजे किती कोटी झाले सांगा.
नाही चालू आहे सर, ते कम्प्लीट झाल्यावर नाही, असं काही नाही सर,
अहो तुम्ही सांगू शकत नाही ना. अहो चालू बिल निघाली का सांगा, आता बिल निघा, मी निघतोय का मिनिटात, त्याचं काहीच बिल निघालं नाही का त्याचं?
बिल निघालं ना,
मग असं कसं म्हणतात बिल निघाला, मग तुम्ही कसं चालू म्हणताय?
जेवढं काम झालं ना सर तेवढ्याचं बिल निघालं.
अहो मग तेवढं काम झालंय ना, तुमचं लक्ष फक्त त्या बिलांकडे देते, तुमचं लक्ष लोकांच्या स्वच्छ पाण्याकडे नाहीये.
त्याच्यामध्ये एक मिनिट साहेब, साहेब नाही काय का आपलं 10 MLD आणि 12 MLD असे दोन फिल्टर प्लांट आहे. दोघं फिल्टर प्लांटचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. त्यामध्ये आता त्या जर इथं बघितलं.
एक मिनिट थांबा तुम्ही, काम चालू नाही हे तुमच्या जुने का?
हे आता हे जे एक्सकवेशन जे केलंय ना,
एक मिनिट थांबा, इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या. हो, तुम्ही इकडे या. आता किती प्लॅन चालू आहे तुमचे?
एकच आहे.
आता यंदा दोन चालू आहे.
10 MLD ते त्याचं काम चालू आहे, तेच सांगतोय साहेब तुम्हाला की काम चालू आहे.
ठीक आहे, हा ठीक आहे. जेव्हा आम्ही सभापती तेव्हा किती चालू होते? दोघी कशाला एकच चालू होते. हे खराब होते, हे खराब होतं ना, एकच चालू होतं तुमचं. दोन कुठे चालू होते?
आपण सभापती होते ना भाऊ, तेव्हा दोन चालू होते ना.
दोघी चालू होते. मग तेव्हा ते रिपेअर होते का? ते चालू होते का? ते फक्त नावाला होते, चालू होते का? मग तेव्हा आपण लोकांना स्वच्छ पाणी दिलं की नाही?
हो.
जर जे बंद होतं तेव्हा लोकांना स्वच्छ पाणी दिलं, मग आता तुम्ही चालू असताना स्वच्छ पाणी का मिळत नाही तुमच्याकडून?
साहेब
याचा अर्थ तुम्ही कमी पडताय. तुम्ही तुमचं त्यांचं लक्ष नाहीये की पाणी स्वच्छ कसं करायचं, लोकांना पाणी कसं द्यायचं, हे तुमचं लक्ष नाही यायच्या इथे यायच्या. आणि लोक काही लोकांचं असं आहे की चला भेटताय, जाऊ द्या साऊ द्या ना. आता अशी परिस्थिती की बोरिंगचं पाणी पण गेलेलं आहे लोकांचं, म्हणून आता लोक जाणार. 10-8 दिवसात तुम्ही आम्हाला येतोय, हे जे निवेदन द्या बरं.
साहेब, 15 दिवसामध्ये पाईपलाईन देखील आहे.
वाहत आहे ती पूर्ण पाणी वाहत आहे.
ते लिकेजचं आम्हाला
काय तुम्ही करताय ना नियोजन? मग सांगा त्याच्यावर किती दिवसात नियोजन करताय?
ऐकून घ्या आधी. ऍक्च्युली ते काम आम्हाला लावायचं होतं, परंतु प्रॉब्लेम असा झाला आहे की मध्यंतरी आपला पाऊस पडला काही 15 एक दिवसापूर्वी. पावसामध्ये आपली लाईन 12-13 तास झाली, त्यामुळे एक एक दोन दोन दिवस आपले भाग डिले झाले.
ऐका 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 ऐका,
सर तुम्ही आता माझं ऐकून घ्या, 2च मिनिट.
हा सांगा.
आपले भाग डिले झाले.
हे जे खराब आहे हे तुमच्या हातात नाहीये, तुम्हाला आजच सांगतोय. आम्ही याच्यातून गेलेले आहे. हे फक्त जेव्हा ठेकेदार उपलब्ध करेल तेव्हाच तुम्ही लावू शकता. तुम्ही मला याच्यावरती सांगू पण नका काही की आम्ही करतोय. ऐका एक मिनिट, ज्या वेळेस ठेकेदाराची इच्छा असली की आपल्याला रिपेअर करायचं आहे तरच होतं. तुमच्यावर काही नाही आहे, तुमच्यावर असतं तर तुम्ही आतापर्यंत हे कामं केलेले असते.
ऐकत नाही. नाही सर, ते जे बाजारपेठेचं जे आहे ना,
आता याच्यातलं डीप अजून तुमच्या गोष्टी आमच्याकडे माहिती आहे, पण आज एवढं आज भरपूर झालं. 8 दिवसांनी तुम्हाला दाखवू आम्ही आता काय नेक्स्ट.
ठीक आहे सर, चालेल सर, पण ते बाजारपेठेचा जो विषय होता,
एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला स्वतः झांजील की यांना कसं काय समजू, त्या 8 दिवस आमच्याकडे ठेवतो बाकीचं, मग बाकी तुमचा बघतो मी सर्व कर्मचाऱ्याचा हा सांगतोय. आणि आम्ही याच्या आधी हे काही नवीन नाही आम्हाला. आम्ही जेव्हा जेव्हा लोकांना त्रास झाला तेव्हा मी आलेलो आहे. तुम्ही जर 8 दिवसात सुधारणा नाही केली, कर्मचारी माझ्या वार्डाचं नालीचं पाणी आलं तर मी तुमच्या कर्मचारी हात बघून घेईन. मी क्लिअर सांगतोय. मी तुम्हाला काळा फासेल, सर्वांना काळं फासेल, नाही तर इथला बदली करेल आणि दुसरीकडे पाठवेल मी साहेबांना.
स्वच्छ पाणी द्यायचा पूर्ण प्रयत्न करू.
आम्ही डायरेक्ट हलणार नाही जोपर्यंत सर्वांच्या बदली होणार तोपर्यंत हलणार नाही तो वार्डात. आता आता 500 लोक येऊ आम्ही, बाया आणि माणसं 1000 लोक येऊन हे आमचं.
आणि दुसरा एक.
रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.